युवक क्रांती कला मंच आणि सारथी युथ फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमान राज्यस्तरीय पथनाट्य कार्यशाळा संपन्न झाली.
युवा क्रांती कला मंच आणि सारथी फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय पथनाट्य कार्यशाळेचं आयोजन समाज कल्याण केंद्र सोलापूर येथे करण्यात आलं. या कार्यशाळेस प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर वीरभद्र दंडे, हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज वडूज सातारा येथील प्राध्यापक पंकज पवार, अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे, सारथी युथ फाउंडेशनचे सचिव रामचंद्र वाघमारे आदींची उपस्थिती होती. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी नटेश्वराच्या मूर्तीचं पूजन आणि योगीनाथ बापू नागशेट्टी यांच्या प्रतिमेचं पूजन करून उद्घाटन करण्यात आलं. कार्यशाळेची गरज का आहे हे प्रास्ताविकामध्ये युवा क्रांती कला मंचचे संस्थापक हनुमंत जयश्री संभाजी सलगर यांनी सांगितलं. या कार्यशाळेत प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतामध्ये पथनाट्यातील आपले अनुभव सांगताना पथनाट्य हा समाज उपयोगी कलाप्रकार कसा आहे, पथनाट्यातून सामाजिक परिवर्तन कसं घडतं, पथनाट्यातून समाजाचं वास्तविक चित्र कसं सादर केलं जातं, पथनाट्यातील बारकावे, पथनाट्य सादर करत असताना करावयाच्या आणि टाळायच्या गोष्टी याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. युवा क्रांती कला मंच आणि सारथी युथ फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीनं पथनाट्याचा एक डेमो देखील यावेळी सादर करण्यात आला. या कार्यशाळेस विविध क्षेत्रातील आणि विविध भागातील युवकांनी सहभाग नोंदवला होता. सहभागींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी प्रसादचंद्र अतणूरकर, विशाल चव्हाण, सागर राठोड, ज्ञानेश्वर सुरवसे, सदाशिव गोरे, महामाया ढावरे, शुभम रणखांबे, अजय हिरेमठ, बजरंग होटकर, सुनील वाघमोडे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रक्षिता श्रीशैल बळुर्गी यांनी केलं, तर आभार चेतन बोंदले यांनी मानले.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.